ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे विठ्ठला तू केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. असा का रे विठ्ठला तू केलास कावा, अलंकार विसरुनी गेलासी देवा. वाकलेली तू अंगावरी, वाकलेली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मजने ती सुळावर. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज नेती सुळावर. कुठ गेली तुझी जादूगरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्या घरी.
दासी जनीचा तू माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. दासी जनीचा तू माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. यावे जाणूनी तू सत्वरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. सोपान ऐकून ती जनाईची वाणी, देवाने सुळाचे त्या केले पाणी पाणी. सोपान ऐकूनी जनाईची वाणी, देवाने सुळाच्या त्या केले पाणी पाणी. दावयली तू किमया खरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. काशीला जाई कुणी पंढरीला जाई, काशीला जाई कुणी पंढरीला जाई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कुणी पंढरीला जाई, काशीला जाई कुणी पंढरीला जाई, चार धाम माझे घरी बाप आणि आई, चार धाम माझे घरी बाप आणि आई. माय माऊलीने माझ्या घडविला पिंड, माय माऊलीने माझ्या घडविला पिंड, पित्याने केले माझे बळकट दंड, पित्याने केले माझे बळकट दंड.
दाविली दुनिया सारी नवी नवलाई, दाविली दुनिया सारी नवी नवलाई. चार धाम माझे घरी बाप आणि आई, चार धाम माझे घरी बाप आणि आई. काशीला जाई कुणी पंढरीला जाई, काशीला जाई कुणी पंढरीला जाई. चार धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझे घरी बाप आणि आई. बाप जणू दिसे जगी अवतार विठ्ठलाचा, बाप जणू दिसे जगी अवतार विठ्ठलाचा. आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा, आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा. वासुदेव माझा पिता देवकी माझी माता, वासुदेव माझा पिता देवकी माझी माता. चार धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कुणी पंढरीला जाई, काशीला जाई कुणी पंढरीला जाई. चार धाम माझे घरी बाप आणि आई, चार धाम माझे घरी बाप आणि आई. नको मला धन दौलत संपत्ती अमाप, नको मला धन दौलत संपत्ती अमाप. जन्मोजन्मी लाभो मला हेची माय बाप, जन्मोजन्मी लाभो मला हेची माय बाप. पुंडलिक त्याची म्हणे माझी पुण्याई, पुंडलिक म्हणे त्याची पुण्याई. चार धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कुणी पंढरीला जाई, काशीला जाई कुणी पंढरीला जाई. चार धाम माझे घरी बाप आणि आई, चार धाम माझे घरी बाप आणि आई. चार धाम माझे घरी बाप आणि आई. काशीला जाई कुणी पंढरीला जाई. काशीला जाई कुणी पंढरीला जाई. चार धाम माझे घरी बाप आणि आई. चार धाम माझे घरी बाप आणि आई. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. भाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधत हात शिनले. भाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधत हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. दळण दळीता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. दळण दळीता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. शैले विनीता देव दमले, रंग भरता हात शिनले. शैले विनीता देव दमले, रंग भरता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. चिखल तुडीता देव दमले, मडके घडीता हात शिनले. चिखल तुडीता देव दमले, मडके घडीता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो.
धन्यवाद. आणि भजन गवळणी कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याबरोबर तुमच्या समोर येईल. धन्यवाद.